लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी उभा राहून ग्रामसभा उधळून टाकली. हा प्रकार केवळ एका गावाच्या प्रश्नाचा नाही, तर संपूर्ण ग्रामीण प्रशासनासाठी संदेश आहे. दारूबंदी, पाणी, रस्त्यावरील अतिक्रमण या मुद्द्यांवर ग्रामस्थांचे असमाधान उफाळून आले आहेत. जाणून घेऊया सविस्तर माहिती.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावात दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ग्रामसभा बोलविण्यात आली होती, परंतु ही सभा सुरू होण्याच्या आधीच गावकऱ्यांनी ती उधळून लावली. मागील अनेक ग्रामसभांमध्ये दारूबंदीवर ठराव घेण्याचे प्रयत्न झाले तरी आजही गावात दारूची दुकाने वाढत आहेत. या समस्येवर गावकऱ्यांचा संताप व्यक्त होत ग्रामसभेत गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला की दारूबंदीसाठी किती वेळा ठराव झाला तरीही तो अंमलात येत नाही. त्यांच्या संतापाचे कारण स्पष्ट आहे. प्रशासनाने अजूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. पाणी पुरवठा, रस्त्यावरील अतिक्रमण, सार्वजनिक सोयी सुविधांचा अभाव या सर्व समस्यांवर ग्रामसभा अजूनही समाधानकारक ठरलेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी हा नाट्यमय निर्णय घेतला. स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायतवर प्रश्न उपस्थित करत गावकऱ्यांनी स्पष्ट संदेश दिला की आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणारे अधिक काळ राहू शकत नाही. ग्रामसभेत झालेल्या या घटना प्रशासनासाठी इशारा आहेत की गावकऱ्यांचा संताप, त्यांच्या हक्कासाठीची जागरूकता आणि दारूबंदीसाठीच्या ठरावाची मागणी हे सर्व घडामोडींचे महत्त्वाचे पैलू आहेत.
बुधोडा गावकऱ्यांनी ग्रामसभा उधळून टाकल्याने प्रशासनासाठी मोठा संदेश गेलाय. गावकऱ्यांचे प्रश्न अद्यापही मिटले नाहीत. दारूबंदी, रस्ते, अतिक्रमण यासारख्या समस्यांवर तात्काळ कारवाई करणे आवश्यक आहे.